मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे काले या गावामध्ये आणि काले गावाचा उल्लेख केला की हिंदकेसरी संभाबा ड्रायव्हर यांचं पहिल्यांदा नाव सगळ्यांच्या तोंडात येतं. तर त्यांच्याच दावणीला आलेलो आहे. त्यांच्या दावणीला एक बैल असा म्हणजे एक हिरा घडवलेला आहे त्यांनी, पण आता तो चर्चेत नसतो किंवा बैल पळतो, फायनलला पण राहतो, पण दावणीला त्यांच्या महिब्या ठाकूर ही बैल असल्यामुळे जास्त लक्ष त्या बैलांच्याकडे जातं सगळ्यांचं. तर तो बैल भरपूर पळणार आहे आणि अनेक वासरं त्याने तयार केले आहेत. तर आज तो बैल पाहूया, सुंदर त्याचं नाव आहे. आता भरपूर जाईल तिथं गुलालात राहतोय बैल. तर चला, नमस्कार,
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही,
तुम्ही असता आबांच्या गोट्यावर काय?
आबांच्या आम्ही आबा कुठेच असतो, लय ती बाकी नाही कोण लय आम्हाला ते जुळत. जुळ ठाकूर बसला
ठाकूर बसलाय हा? तिकडं माहिब्या
मध्ये चंदर आहे.
चंदर ही नवीन आता आबांचं वासरू आहे ना
हम्म. हो, नवीन आहे.
चंदर
दोन चार महिने झाले. काल गेले होते पळायला.
पळा गेलेला ना काल. मित्रांनो, ज्या बैलाचा मी उल्लेख केलेला तो बैल म्हणजे हाच सुंदर, आबांचा सुंदर. आबांचा सुंदर मला असं कळालं की पहिल्यांदा तुमच्याकडे होता.
हो, आपल्याकडे होता.
हम्म
आबाने ना आम्ही जाणला होता खरसून देऊ ना.
हा,
त्या टायमाला आम्ही दोघांनी बघून घेतलो, पुन्हा जरा सुराला लागलो. आबा म्हणलं ती वस्तू ही घ्या, द्यायला लागते, न्या जावं म्हणलं.
हम्म आबा काय सांग, चला या हिऱ्याला तुम्ही अंधारात ठेवलेला कसं काय हो? बैल पळतो एवढा.
अंधारात अंधारात ठेवलं नाही, एक आदतला आपलं दोस्ती खातर बैल आम्ही जास्त आदतला देत होतो.
हा हम्म
आज ड्रायव्हर लोक आहेत म्हणा किंवा जोडीदार आहेत, त्यांची वासरं काय चार शिकवली तर बैलांनी ह्या शिकवली सगळी.
हम्म हम्म हम्म
काही जणाचं एखाद्याचं इकलं गेलं किंवा नागू ड्रायव्हरचा गरोडा म्हणून खोंड होतोय, चांगल्या पैशाने इकलं त्यांनी.
हम्म हम्म
आपल्या बैलाच्या ह्याच्यावर पळालं, गाडी राहत होती, इकला त्यानं.
हम्म
पण आजच ड्रायव्हरची एक वस्तू चांगली होती, त्याचं एक इकलं.
हम्म
अशी काय माणसाची इकली, पळाली गाडी चांगली म्हणून आपण आदतलाच हाणला.
हम्म
असं काय बैल ओपनला पळत नाही म्हणून असं काय नाही. गेल्या वर्षी ओपनला बी त्यानं नाग्यावर चार फायनल घेतली होती.
हम्म
औंधा लिमसड मध्ये आप्पांच्या वासराबर फायनलला राहिला.
हम्म
पळतो आदतला पळतो, ओपनला पळतो, पण ज्या जास्त बैल आपल्याकडे हे असल्यामुळे आपण आदतला आणलाय, त्यामुळे बैल जास्त चर्चेत नाही.
आबा या की इकडं. आबा आता ही जात कुठली आलो आता? कारण तुम्ही
जात ही प्युअर म्हणजे धनगर खिलार बैल आहे.
हा.
जातीला एक नंबर आहे, जातीचं काही नाही ते.
हम्म.
आणि ज्या दिवस टिकून पाहणारा बैल प्युअर जातीला आहे.
हम्म. ही जात प्युअर धनगर खिलारी आली.
हा धनगर खिलार आपण खरसुंडीत घेतलाय बैल.
हम्म. काय सांगचाल आबा, ज्यावेळेस आता तुमचे मित्र आहेत जुने, ज्यावेळेस बैल घेतलेला त्यावेळेस काय होती जी बघितलेली क्वालिटी तुम्ही?
हा बैल घेताना म्हणजे हाय ही त्याचं शरीर संपत्ती बघूनच आम्ही दोघांनी घेतलाय.
हम्म.
बघितलंय म्हणजे काय माप चांगलं होतं, आदतला बैल नेटाक दिसत होता, पण जरा उघडा होता.
हम्म. हम्म.
म्हणलं नेऊया हे बैल आपल्यात होईल चांगला, पळा पळा नाही तर अवताला तरी आपला बैल चांगला होईल.
हा. हम्म.
बैल आपला आणल्यानंतर आम्ही महिन्याभरात चालू केला, बैल चांगला पळायला लागला.
हम्म. हम्म.
मग मीच त्याला म्हणलं बैल मलाच दे आता.
हम्म.
मग आम्ही आपलं पहिल्यापासून माझ्या ह्यानंच बैल घेतो मी त्याला कायम, किंवा दुसरा तिसरा बैल असेल.
हम्म. हम्म.
मग बैल चांगला पाहिला न्या जावा म्हणले ते, मग आपणच घेतला बैल.
हम्म.
आता दोन वर्ष झालं मी बैल त्यांच्याकडे घेऊन. आता घेतल्यापासून आपल्या तो फायनलला जवळजवळ सारखा नेल त्या अड्ड्यात वासरांच्या बर हाय, ओपनला आहे, पळतो चांगला बैल.
हम्म. आबा काय सांगचालो, तुम्ही जी वस्तू घेता पाराखता वस्तू ज्यावेळेस हम्म.
आपण बी पारख त्याचा अर्थ काय की एक वस्तू कुठली सगळ्या बाजून चांगली दिसली की आपण घ्यायची.
हम्म.
पळलच असं काय म्हणजे मी सुद्धा म्हणून नाही की हे बैल नेलेल्या पळल, पण वस्तू बघायची काय, त्याचं शरीर म्हणा सगळी जातगूत बघून आपण बैल घेतोय.
हम्म. हम्म.
ते आपल्या नशिबानं साथ देऊन लागतोच बैल आपल्याला सरासरी घेईल ते.
हम्म.
म्हणजे काय घेतानाच आपण हेडसडा बैल लयसा घेत नाही, बघून करून घेतो.
शाडा साडा म्हणजे आबा नक्की काय बघितलं पाहिजे?
म्हणजे आपला जाती गुत्तीला कमी जातीचा किंवा ही अशी गळंगट म्हणा, बेमटा म्हणा, चौकाला फडा की असली बैल लयशी घेत नाही.
हा. हा. हा.
बैल सगळा जिथले तर जातगुत बघून घ्यायचं. मग वासरू असो बैल असो, आणि लय ती मी बैल चालू घेतच नाही, सगळी वासरं वासरं घेऊनच बैल करायची.
हम्म. काय बाबा आता, कारण आजकाल काय करते ती चालू बैल घेते ती पळवते ती, तुम्ही वासर घेता.
आपल्याकडं म्हणजे कसं असतंय, आपल्या भांडवलाच्या किंवा सगळ्या हितून आपण बघायचं.
हा.
आज चालू बैल घ्यायला गेल्यावर गट पास झाला तर कोण देणार आहे का चार पाच लाखाच्या आत?
हम्म.
तर आपण थोडं एक वर्ष दम काढूनच आपला बैल करायचा.
हा.
समजा भले पन्नास हजार रुपयाला बैल घेतला, घेताना वासरू, तर ते आपल्या हिशोबात बसतंय म्हणाय.
हा. हम्म. हम्म.
पण फेऱ्यातलं कोण पन्नासला देणार आहे का?
हा, नाही देणार.
देणार नाही. म्हणून चालूच्या नादाला लागायचं नाही.
हम्म.
शक्यतो जत्रतनं बैल आणायचा, बिन शिकल्याला आपल्या ह्यानं आपण तयार करायचा.
हा. आता आबा ह्याचं शरीर पाहिले ना तर एकदम दगडागत आहे पाहिलं शरीर.
बैल शरीराला चांगला आहे, सगळ्या बाजू ते चांगले आहे, चौकाला, ह्याला, छातीला, तोंडाला, जात
वशिंड वगैरे त्याचं इकडे तिकडे एक इंच पण कळलं नाही.
सगळे सगळे बाजू चांगले आहेत.
शिंग वगैरे जिथले तिथे बैलाचे.
हो,
बैल हे बाबा रागीट दिसताना दिसतो.
पहिल्यापासून रागीट आणि ते रागीटच राहणार.
हम्म.
शाहीरगत आपल्या का नाही मरेपर्यंत रागीटच राहणार.
हम्म. हम्म.
असला बैल शक्यतो कसा आहे, राग हे राहतोच त्याला.
हम्म.
जातीचा बैल म्हणलं की राग राहतो.
हम्म. हा आता तुम्ही सांगितलं राग कायम त्याचा राहणार, त्या रागाचा त्याला कुठं काय उपयोग होतो म्हणजे?
उपयोग म्हणजे पळाय गेल्यावर भेंडाळणार नाही.
हम्म.
समजा दाटकाड्ड केलं तरी बी चालणार.
हम्म.
एखाद्या बैलाला कसं दाटकाड्ड सोसत नाही, तसं ह्याचं काय नाही.
हम्म.
आला संध्याकाळी तरी त्याची पहिली उकरणार, ढिराकणार.
हम्म.
राग म्हणते ती ह्यालाच म्हणते, दुसरं काय.
हम्म.
एखादा बैल कसा शांती शांतच, तसं हे नाही.
हम्म.
हाय ते झेट कायम त्याची पळाला तरी राहणार आणि बसून असला तरी राहणार.
आता बैल मी पाहताना बघितलंय मैदानात, जरी दगड गोठ्याचं मैदान असलं तरी बैल काय खाली बघतच नाही.
तरी हा हातापायाला खट आहे हा. त्याच्यामुळं कठीण रान बी चालतंय, मऊ बी चालतंय असं म्हणायचे.
हा.
कठीण बैल जी म्हणतो आपण ते तेच प्रकार.
हा. आता ही आबा जात ज्यावेळेस घेतो आपण, ही जात आता नवीन मुलासनी कळत नाही, तर ती पारखावी कशी होई की हा धनगरी खिलार आहे?
आता ह्या शेवटी कसं आहे, ज्याला कळत नाही त्याला म्हणजे ते त्याच्याकडे बघणारच नाही.
हम्म.
आता नवीनला कसं पाहिजे, जरा नाचलं पाहिजे, हल्लं पाहिजे, मग जात कसली का असं ना ते म्हणा हे चांगलं आहे.
हम्म.
आणि जात म्हणतो ते आपण ते आपल्यालाच माहिती, म्हणजे जुन्या माणसाला ह्योच फरक त्यात आहे.
हम्म. हम्म.
नवीन काय करणार, आता शे बैल घेताना खराब होता म्हणा, कोण म्हणणार आहे का शे बैल ह्यात जाईल, नाही म्हणणार, कोण घेणार नाही.
हम्म. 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 हम्म.
पण आपल्याला माहिती होतं का नाही हे बैल आपल्याकडे नेला की बैल हे पळतोय किंवा कामाचा निघतोय, ह्या इथून आपण घेतला.
हम्म. हम्म.
असं जात म्हणते ती ह्याला, जातीचा बैल जरी खराब असला तर ते पळतोच.
हा. म्हणजे रागानं पाहणारच ते.
हा, राग हे त्याला राहतोच. मग ते पहिला किती बी खराब त्या मालका शेवटी कसं असतं, निगव एकमेका ती गोष्ट राहिलेली असते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं आपण घेतो. जिकडं मी खायलीगंड जी आतापर्यंत बैल आणली ती खराबच आणली सगळी, आपल्या ताकदीवर तयार करूनच पळवली.
हम्म. हम्म. आबा काय सांगचाल हो, त्याला तयार करताना काय काय तुमचं म्हणजे काय काय केलं तुम्ही?
काय आता चालू बैल होता आणल्यापासून त्याला घालीत घालीत झुपीत करीत पळवीतच तयार केलाय त्याला, बाकी असं काय केलेलं नाही.
हम्म. हम्म.
बैलच घेताना जरा मोठा होता, चालूच होता थोडक्यात, म्हणजे काही पळवला नव्हता, फक्त आवता फिवताचा बैल होता चालू, खाया घालीत घालीत चालू केला ते केला चालू, चालूच झाला लगेच.
हा. हम्म. हम्म. चालू म्हणजे आबा आता ज्यावेळेस आपण बैल घेतो त्यावेळेस त्याची सुरुवात कशी करावी हो बैलाची?
ती शेवटी वासरावर राहत या.
हा.
वासरू समजा एखादं खायलेकडचं शान जर गावलं तर लगेच बी चालू होणार.
हम्म.
जरा इदर गावलं थोडं याप करायला लागणार, झोपाय कराय चार फेर दिवस तर जरा आत बाहेर जाईल किंवा खाली मान करील, शे फरक त्यात थोडा राहतोच की.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे वासरा एखादं शहाणा आणि इद्र शे फरक त्यात आहे.
हम्म.
बैल थोडा दमी होतो, म्हणजे झुपाय म्हणा किंवा चालू होया, तसा शहाणा खोंड जर घावला एखादा तर लगेच बी चालू होतो.
हम्म. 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 आबा सुंदरला घडवताना त्याच्यासोबत कशी बैल कशी टाकली होती तुम्ही फेर वगैरे मारताना?
बैल म्या चांगली त्याला म्हणजे का नाही घेतल्यापासून चांगली रेट्याच्या आप्पांच्या बैलाचा दोन तीन फेर त्या संग दिले किंवा आमच्या गावात बी काय चांगल्या बैलांच्या बरोबर घातला, म्हणजे सुरुवातच चांगल्या बर केली होती आणि ते पळाला बी चांगल्या बैलांच्या बरोबर, त्याच्यामुळे त्याला लय काय असा ताप झाला नाही की बैल हुडकाय, बैलच चांगली गावली.
हम्म. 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 हम्म.
आणि अड्ड्यात काढला काय आदतला काढला तरी बी फायनलला राहत होता, नंबर बी झाली ती.
हम्म. हा.
काय ओपनला नेला तरी बी एक दोन तीन नंबरापात्र नंबर केली.
हम्म.
पहिलं एक तीन मैदान नाग्याभर केली इट्टलाबांच्या, तिन्ही बी मैदानात तीन दोन ला राहिला काय तीन ला राहिला.
हम्म. हम्म. हम्म.
पण आदत म्हणजे गेल्या वर्षापासून एक एकच नंबर सगळं आहे, म्हणजे एक दहा बारा खोंड त्यांना आतापर्यंत एक एक नंबर मध्ये नेली, नंबर झाली.
हम्म. हम्म. आबा काय सांगचाल, वासराला तू शहाणा एकदम वर आणतो.
शहाणा म्हणजे दोन्ही खांदी आहे.
हम्म.
वासरा नुकतं गळ्यात पडलं का नाही की सगळं छकडा बांधला तरी एकटाच वडीत आणणार, फक्त वासरानं साथ द्यायची.
हम्म. हम्म.
ज्या ज्या वासरानं साथ दिली ती वासराची गाडीनं मारच खाल्ली, म्हणजे एकच नंबर केला.
हम्म. हम्म.
आता शेवटी एखाद्या अड्ड्यात फसणार तसं बी काय म्हणून चालणार नाही, वासरू जर पळत नसलं तर मार बी खाणार, पण त्याच्या संग जेवढी पळाली तेवढी एक एक नंबरात गेली.
हम्म. हम्म. आता आबा हे कोणाला माहित नाही मित्रांनो, ह्याला हेडमास्टर म्हणून पण तुम्ही नाव त्याचं ठेवलंय. आबा हेडमास्टर का हो त्याला म्हणतात?
पडलंय नाव असंच आपलं वासरांच्या वर पळालं की कुठलं नाही कुठलं शहाणं जनावर असलं की काहीतरी नाव पडतं. या वासरू घातलं की आता बैल कुठला तर असं नाव पाडायचं काहीतरी, त्या हेतूतनं पडलं नाव त्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
वासरू सांभाळून नेणं हे करणं म्हणजे त्याला नाव पडाय टाइम लागत नाही.
तरी हम्म. हम्म. आपल्या मायबेला आणि ठाकूरला त्याबरोबर घातलेला का घरी?
अजून म्हणजे रेसल टाकली एकदा एकदा ठाकूरला एक टाकली आणि माहिबाला एक टाकली, पण अड्ड्यात कधी आपण घातलेली नाही.
हम्म. हम्म.
रेसलला पळवली.
म्हणजे त्यावेळेस ती आदत असतील
हो, दुसरी होती ती दुसरी.
दुशी. हा.
माहिब्या जो आदतच होता तो दुसरा होता, तेव्हा एक एक रेसल टाकली आम्ही.
हम्म. हम्म. म्हणजे त्यांना गाडावा माग सुंदरचा पण हात आहे मोठा.
हात हाय हाय आपले रेसल पुरता तरी हाय, अड्ड्यात काय अजून गाठली नाही, पण रेसलला घातली.
हा. हम्म. रेसल त्याने दिले ते म्हणजे त्याच्यासोबत.
हा दिली, हा ते सोबत दिली.
काय सांगायचं बाबा त्याचं वैशिष्ट्य काय सांगायचं बैलाचं?
बैल आपला शहाणा आहे एवढं सांगाय त्याचं म्हणजे काय आहे की दोन्ही खांदी पळतो आणि वासरं घेऊन पळणारा बैल शहाणा आत बाहेर करीत नाही का वासराला ढकलीत नाही, श्राव घेऊन येतो या, ही शहाणं पण त्याच्या अंगात आहे, एवढंच सांगायचं.
हम्म. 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 आबा असला बैल तयार करायचा, एवढा शहाणा बैल तुम्ही सांगताय, वासर घेऊन येतो, काय काय कष्ट घ्यावं लागत असतील एवढ्यापर्यंत?
कष्ट म्हणजे आपण रेसल म्हणा चांगल्या संग देणं, लहानपणचे शिकवणं चांगलं, त्याला वळणाला लावणं, हीच कष्ट घ्यायला लागतंय.
हम्म. हम्म. हम्म.
प्रत्येक बैलाला आत बाहेर जाणाऱ्या बैलावर घातल्यावर त्याला तरी वळण लागणार आहे का?
हम्म.
घालताना शहाणा बैल कुठलाही वासराला घातला तर वळण चांगलं लागतंय.
हम्म.
असंच आम्ही त्याला शिकवताना चांगली बैल घातली, त्यामुळे चांगला दोन्ही खांदी ते पळायला लागला.
हम्म.
त्यानंतर मग आता वासरांच्या वर तो अंगावर घेऊनच वासरासनी पळतोया.
हम्म.
त्यालाच वळण चांगलं असल्यामुळे तो वासरात आत बाहेर ढकला ढकली करीत नाही, सरळ मार्गी घेऊन जातोया.
आबा आपण त्याला अशी मोठे बैल कधी घातली नाहीत काय?
मोठी बैल घातली नाही असं नाही, गेल्या वर्षी एक तीन मैदानला मोठी बैल घातली न तिने तिने मैदानला ते फायनलला राहिला.
हम्म. हम्म.
आणि औंधा काय झालं, जास्त आदत सोडून कुठं नेलाच नाही, एकच मैदान वंडचं तेवढं केलं आणि आता आदतलाच पळतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आदतला एक पाच सात फायनल त्याची झाली औंधा.
हम्म. कुठली कुठली झाली बाबा?
तिकडं तांबव्याचं झालं, पुन्हा शिरंब झालं, पुन्हा वाळव्यात झालं, असे पाच सात जागी तो एक एक नंबरची फायनल त्यानं.
हम्म. हम्म.
काल लिमसडला लिमसडला राहिला फायनलला अप्पांच्या खोंडाभर, तिथं नेला होता तेवढा.
निमसोडला पण राहिलेला. हा.
ओपनला म्हणलं तर लिमसडला नेला होता औंधा, तर राहिला फायनल चांगल्या गाड्यातनं राहिला.
हम्म.
तर फक्त संध्याकाळी गाडी आठ नंबर फाटीला लागली कडे.
हम्म. हा बा बैल एवढा पळतोय, त्याचा कष्ट किंवा व्यायाम वगैरे काय काय घेता हो तुम्ही?
या या म्हणजे रेसल देणं, वायच अवतासनी झुपणं, हेच व्यायाम.
हम्म.
आता काय चालू झाल्यापासून लय झुपायला लागतच नाही, म्हणजे अड्डच आहे सारखं. जर गॅप पडला तरच जरा त्याला व्यायाम देतो, नाही तर दुसरं काय नसतंय म्हणून.
हम्म. हम्म. आता आबा तुमचा अनुभव खूप मोठा आहे, तुम्ही हिंदकेसरी ड्रायव्हर आहात, तर एक असा नवीन यात पडलेला असतं त्यांचा सांभाळ आणि तुमच्या सांभाळात काय बदल काय जाणवतो?
बदल काय आहे, नवीन माणसाचं काय होतंय, जरा जास्त कड मारीत नाही बैलांच्या पाशी वेळभर थांबणं किंवा मोठं मोठं वैरण घालणं, शिवच कड, दुसरं ह्यात काय आहे.
हम्म. हम्म. हा.
नवीन काय करते ती वैरण भरपूर आहे, पण एकदम आणून टाकायची, काहीतरी काम निघाले की निघाले, तसं कसं होतंय आपलं.
हम्म. हम्म. हम्म.
जुनी म्हणजे मीच नव्ह, सगळीच लोक येळभर कड मारून बसणं, जोगवणं, हेच त्यात फरक, दुसरं काय.
हम्म. हम्म.
हा बा, आपली बैल जास्त कोब्यावर किंवा मॅटवर नसतेत, काय सांग चला?
कोब्या आपण कशी इळान माळ कधी बांधित नाही, संध्याकाळीच फक्त बांधतो. इळभर अशी मातीतच बांधतो. जरा पाऊस जर चालू लयच पडला तर थोडं चार दिवस एका जागेवर राहते ती, नाही तर आत बाहेर सारखी कायम रेग्युलर असते ती.
हम्म. हम्म. हम्म.
जास्त कोब्यावर नाही, संध्याकाळपुरतीच कोब्यावर.
हम्म.
आणि उन्हाळाभर आपल्या बैलांनी कसं आहे, झाड असल्यामुळं सावलीतच असते वावरातच, म्हणजे मातीत.
हम्म. हम्म. हा बा, त्याचं कोणतं मैदान असं नंबर केलेला तुम्हाला सुंदरचा आवडले?
सुंदर संघ जास्त जास्त मी जात नाही बघा, म्हणजे असे आपली पोरं सांगतील ह्याच्यावर.
हा. हा.
त्यानं चांगलं मैदान एक शिरंब्याचं म्हणजे उराटीचं रान असून चांगल्या गाड्यातनं एक नंबर वासरं घेऊन केला, ती एक मैदान चांगलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा नागूचं एक वासरू बारका आहे, त्याच्यावर एक त्याने इकडंच मैदान झालंय तांबव्याला, तिथं बी चांगल्या गाड्या मारून एक नंबर केला.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे वासरा त्याच्या मापात नसताना ते घेऊन एक एक नंबर दोन जागी केला.
मजूर टाकून.
मग त्याच्यावर पदूर असतो.
हा, पदर टाकतो काय.
आबा, त्याची पाहण्याची काय खासियत आहे? खालून जास्त बोलतो का तोंडाला?
काय बैलाला सुटल्यापासून स्पीड आहे तसंच आहे, फक्त ढकला ढकली करीत नाही. शिराव गाडी सगळी घेऊन येतोय, त्यामुळे वासरू आत जरी नुसतं पडलं तरी गाडी बसते.
हा. हम्म. आबा, आता तुमचा अनुभव लय मोठा ह्या क्षेत्रात, अं, तुमच्यापाशी बैल तयार होतात.
असं
आता काय काय लोक काय म्हणते ती की आमच्यापाशी बैल तशी तयार होत नाहीत ती, किंवा आम्ही किती जरी भारी भारीतला बैल घेतला तर आम्हाला पायरा भेटत नाही म्हणून आमचा बैल उजेडात येत नाही किंवा काय, असं काय असतं का बाबा?
पायऱ्याचं कसं आहे शेवटी हो का, माझ्यापाशी असली आणि दुसऱ्यापाशी असली, शेवटी जनावर पळालं तर आता पायरा होतो.
हम्म. हम्म.
ह्याच्या मागच्या काळात कसं होत होतं, एखाद्याच्या शब्दावर किंवा शब्दाला किंमत होती, त्याच्यावर माणूस देत होत.
हम्म. हम्म.
आत्ताच कसं आहे, शब्दाला ह्याला लयच कोण मानित नाही, त्याची वस्तू पळालेलीच बघतय तरच पायरा होतोय.
हम्म. हम्म. हम्म.
असं काय म्हणजे नाही की ह्याच्या दावणीला लय पळतोय आणि तिथं असल्यावर कमी पळतोय, असं काय नाही.
हम्म. हम्म.
फक्त काय दिवस माग ह्याच्या की शब्दावर माणूस जरी कमी पळणारा बैल असलाय बाबा दिला की दिला, आता तसं होत नाही.
हम्म. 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 हम्म.
आता ही मोबाईलमुळं ह्याच्यामुळं प्रत्येकाला बघायला गावतोय बैल पळाल्याला, अड्ड्यात कसा पळतोय, रेसलला कसा, त्याच्यावर पैरं ठरते ती.
हा. हम्म.
तसं काय नसतंय त्याचं.
पहिल्या काळात कसं आबा पहिलं तुमचं व्हायचं?
पैर हे असंच की अड्ड्यात गाठ पडली की बाबा तुझा आणि माझा घालूया, त्या शब्दावरच पैर होणार.
हा. हम्म.
म्हणजे मोबाईल नाही काय नाही, एकमेकाच्या शब्दाला किंमत.
काय नाही.
बाबा तुझ्यावर गाठला गाठला, समजा जर चार अड्डा गाडी ती जुळली ती तशीच राहायची.
हा. हा. हम्म.
मग वर्षभर बी हाणणार एखादा, चार महिने बी हाणणार, म्हणजे लय सदा फुटाफुटीचं भानगडच काही ठेवायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
गाडी पळत्या म्हणलं की काय आहे तेव्हा असं राहत होतं.
हम्म. हम्म.
ते आता तसं नाही. आता कसं होतंय, आज आमचा बैल सुंदर आहे म्हणा, आज एकावर पायरा आपण दुसरे दोन बैलाची ऑर्डर आधी घेतोय, तुम्हाला पुढल्या अड्ड्याला देतो.
हा. हा.
ते तसं होत नव्हतं तेव्हा.
हम्म. हम्म.
ते आता तसं झालं. वरचा बाबा लगेच म्हणते मला एका अड्ड्याला दे, म्हणजे आपण ह्याला सोडतोय त्याच्या परत देतोय.
हा. म्हणजे आबा कुठ हा.
हे असं होयानं पाहिजे, म्हणजे होतंय आता. आता कोण ऐकत नाही. म्हणजे बैलवाले म्हणा, पुढची पार्टी बी म्हणा, द्याच म्हणून बसले माणूस काय म्हणतं, हाय जोडीदार हाय शब्दा ह्याच्यावर असं फुटतोय पायरा लगेच.
हम्म. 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 मग आबा कुठं तरी आत्ताच पिढीचं नॉलेज कमी पडते का हो?
म्हणजे त्याला काय थांबत नाही कोण पायऱ्याला.
हा.
थोडं बैलाची जुळणी होईपर्यंतच पायरा फुटतोया असं होतंय.
हम्म.
पहिलं कसं व्हायचं, चार पाच अड्डे तरी कमीत कमी गाडी एका जागी पळत होती.
हम्म.
आता तसं होत नाही.
हम्म.
एक अड्डा झाला किंवा दोन झाला की फुटली दुसऱ्या बरोबर,
हा. हा.
जरी एक केला तरी
पुन्हा जुळायला एक अड्डा जातो.
हा.
अशातच गाड्या टिकणार त्या.
म्हणजे नॉलेज कुठेतरी कमी पडतंय.
हा असंच की मग दुसऱ्यात काय होत तीच होत, थांबत नाही.
हा, बराबर बराबर. म्हणजे आपली गाडी लवकर नंबर करायसाठी
हा लवकर पण तसा होतोय का, जुळणी होयाच्या आधीच पायरा फुटतोय, मग नंबर कसा होणार, असं राहतंय.
नाही होत. हा. आबा आपला सुंदर बाहेर काढला ना की आता कायम गुलालात राहतोय. काय सांगचाल हो तुम्ही, काय नियोजन त्याचं करताय नक्की?
हो का, बैलाला बी कसं आहे, गती बी पाहिजे. शेवटी बैलाचं शी बी तकदीर बी त्याचं म्हणा पळायला पाहिजे.
नशीब पाहिजे.
गुलालात राहतोय म्हणजे वासरू चांगला आपण घालतोय, गुलालात राहतोय.
हम्म. हम्म.
वासरू जर समजा लयच हलकं टाकलं तर गुलालात राहणार आहे का?
हम्म.
वासरू बी टॉपचा असतंय, त्यामुळं बैल बी शहाणा घेऊन पळतोय म्हणून गुलालात राहतोय.
हम्म. हम्म.
दुसरं काय आहे का?
तुमच्या सुंदरचं एक वैशिष्ट्य जाणवलं मला आबा. तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही बैल नेताना मैदानात जरी कुठली गाडी बसली नाही तरी सुंदरची गाडी बसलेली असते तुमची गुलाला.
सुंदरची म्हणजे सुंदर काय सारख्या प्रत्येक अड्ड्यात बैलांच्या वर कधी नेलेला नाही, एकाच अड्ड्यात फक्त नेला.
हा हा. हा.
फक्त आपला आदतला गेला की कधी मोकळा आलेला नाही.
गुलाल टाकूनच आलाय,
हा गुलाल टाकूनच येतो. आदत म्हणजे काय पडून आलेला नाही कुठल्या अड्ड्यात. मग आदतला नेताना आम्ही काही बैल कुठली नेत नाही, ती एकटाच नेतो.
तुम्हाला नाराज करत नाही. हम्म. तो आणि त्याची जात चांगली असल्यामुळे बैल कायम टिकून पाहणार.
हा जात चांगली आहे, पळतोय टिकून पळणारा बैल आहे.
हम्म.
आणि ज्या दिवस पळतो असला बैल म्हणजे लवकर कमी येत नाही.
आबा हा बैल तुम्ही सांगितले जास्त दिवस पळतो, तरी किती वर्ष पळतो आदतपासून?
शे आता बैल अजून आता बैल सायदाती आहे, अजून चार वर्ष तरी पळणार.
हा. हा.
म्हणजे समजा दाती संपला तरी दोन वर्ष काढतोय अजून.
हा. म्हणजे सहा सात वर्ष कायम.
हो, सात आठ वर्ष रेग्युलर पळणार बैल.
तर अं, मित्रांनो, आबांनी सगळं असं सुंदरच सांगितलं, कुठून घेतलेलं काय, किंवा ही जात अशी आहे की साईदाती जुळूस तर थोडक्यात आबा पळते ही जात.
हा, पळते पळते. जुळून दोन वर्ष तरी पळत पळत.
तर आबा पळणार. तर आबा, सगळं तुम्ही सांगितलं, काय काय नवीन पिढीला नॉलेज जी कमी पडते ती पण आबांनी सांगितलं, त्याबद्दल आबा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.